आज सकाळपासनं मतदान प्रक्रिया पूर्ण तालुक्यामध्येच आपल्याकडं चांगल्या पद्धतीने चालू झालेली आहे. सकाळी 9:30पर्यंत तालुक्यात जवळजवळ अंदाजे एक 8% मतदान पूर्ण सर्व 8 जिल्हा परिषद आणि 16 पंचायत समिती गणासाठी झालेलं आहे. मतदारांना हीच विनंती असेल की बाबा शेवटच्या तासापर्यंत रश न करता किंवा तुम्ही दिवसभरात येऊन आपलं प्रत्येक मतदान केंद्र BLO पण आहेत, आपलं स्वतःचं नाव पहा आणि मतदान करताना शांततेत मतदान करून घ्या. तसेच कुणालाही मतदान हॉलमध्ये मतदानाला जाताना कुणालाही मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे शक्यतो मोबाईल घरीच ठेवून या किंवा जरी आणला तरी बाहेर 100 मीटरच्या बाहेर आपलं कोण सहकार्य असेल किंवा गाडीतच मोबाईल ठेवून मगच मतदान करायला जावे त्यांनी.
मतदारां जे प्रतिनिधी आहे, उमेदवारांचे प्रतिनिधी आहेत, काही गर्दी बाहेर पण आहे, त्यांनाही काय सूचना असणार आहे काय?
उमेदवारांचे प्रतिनिधी जे आहे की ते 200 मीटरच्या लाईनच्या बाहेरच बसण्याच्या सूचना आहे. पोलिसांनाही त्या पद्धतीने सूचना दिलेल्या आहे आणि सर्वांना या सूचना ज्या आम्ही पोलिसांना दिलेल्या आहे की शांततेत सर्व मतदान प्रक्रिया पार पाडून घ्या. कोणताही कायदा सुव्यवस्थेचा भंग होईल अशी कोणती कृती करू नये. अशी जर कोणी कृती केली तर त्याच्यावर योग्य ते शासन केलं जाईल.
साहेब, मांजरवाडी या ठिकाणी आत्ता जे बाहेर बूथ आहे त्याच्यावरती प्रचार चालू असल्याचा एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे तालुक्यात, त्याबद्दल आपल्याला काही माहिती आहे?
त्या बाबतीत आता आचारसंहिता कक्षाला आमच्याकडे तक्रार आली होती, तर त्या अनुषंगाने आपले जे नोडल ऑफिसर आहे आचारसंहितेचे BDO साहेबांनी त्या ठिकाणी पथक पाठवलेलं आहे आणि जर असा काही प्रकार जर झाला असेल तर त्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल.
काय वाटतंय, कसं प्रतिसाद?
प्रचंड प्रतिसाद, म्हणजे सगळीकडूनच जे काही आवाज येतोय, ऐकायला येतोय, प्रचंड प्रतिसाद आहे. आणि त्या माध्यमातून विजय तिन्ही उमेदवारांचा सुकर आणि सोपा होईल.
वरवाडीत बऱ्यापैकी गर्दी आहे सकाळपासून, मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी काय प्रयत्न करतात?
नाही, मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रयत्न म्हणजे लोकांपर्यंत जाणं, त्यांच्या गाड्यांची यायची जायची व्यवस्था करणं किंवा त्यांना कन्व्हिन्स करणं, प्रचार यंत्रणा राबवणं, याच्यातूनच मतदानाचा टक्का वाढतोय आणि त्या निमित्ताने निश्चित स्वरूपात टक्का वाढलेला दिसेल.
किती टक्का व्हायला, किती टक्क्यापर्यंत मतदान होईल?
62-65% पण व्हायला पाहिजे नाही का, दरवर्षीप्रमाणे आपलं जेवढं होतं. हा चलो भाई, भाऊ काय कुंदन भाऊ
मांजरवाडीत बूथवर प्रचाराची एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली, काय?
काय पाहिले नाही मी अजून, मी इथंच आहे.